नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने परदेशातच मिळायची, आता आपल्या इकडे आपल्या भारतात किंवा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही भाजी मिळायला लागलेली आहे. तर आपण त्या भाजीचे आज पराठे करले केलेले आहेत, अगदी ब्रोकली. तर बघा, अशी छान अशी ही भाजी मिळालेली होती आणि तिचे छान असे आपण तिचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपण इथे या चॉपरमध्ये टाकून त्याचे बारीक चॉपर केले आहे. तुम्हाला जर चाकूने कापता येत असेल तर तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता. तर अशा पद्धतीने आपण तिचे इथे खा पूर्ण याचे असे ब चॉपरमध्ये बारीक तुकडे करून घेतलेले, ते स्वच्छ धुवून घेतलेली होती. त्याच्यानंतर इथे कढईमध्ये फोडणी केलेली आहे. लसूण, जिरं, हिंग असं हे सगळं टाकलेलं आहे. लस आणि आपल्याला जे मसाले लागतील ते असे छान असे परतू दिले आणि आपल्याला जितके तर इथे हळद टाकलेली आहे, लाल मसाला टाकला आहे आपल्या चवीनुसार. आपल्याला चवी कशा प्रमाणे चव लागते तर इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जे मसाले टाकायचे असतील ते टाकू शकतात. आणि छान अशी पाच एक मिनटं अशी कढईमध्ये परतू दिलेली आहे ती आणि पटकन वाफेवरच परतून जाते आणि त्याला असं थोडंसं पाणी सुटतं आणि ती पटकन अशी शिजून जाते. तर अशा पद्धतीने आपण इथे त्याची अशी लसूण त्याची भाजी करून घेतलेली आहे छोटी अशी आणि छान. त्याच्यानंतर एका बाजूला आपण साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठात थोडंसं मीठ टाकलं, मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकलेलं आहे आणि छान असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. त्याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत आपण या ठिकाणी. आता आपण इथे मळून झालेला आहे. आपण थोड्या वेळ तो झाकून ठेवणार आहेत. पाच एक मिनटं असं झाकून ठेवलेलं आहे. आपला हा छान असा हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण इथे पराठे करायला घेणार आहोत. तर पराठे मला जितके करायचे होते त्याच्यासाठी मी आधी सगळ्यात आधी काय केलं आहे की सगळ्यात आधी आपल्याला जेवढे पराठे करायचे तेवढे गोळे आपण इथे तोडून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे हे गोळे तोडून तोडून घेतलेले आहेत. आणि आता मला इथे पाच पराठे करायचे आहेत. तर आधी पोलपाट लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण इथे ही ब्रोकलीची भाजी काढून घेतलेली आहे एका डिशमध्ये. तर मी पराठे कसे करायचे अगदी छान आणि खूप सुंदर असे चवीला तर अप्रतिम, पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता. आता इथे वाटीचा आपण जसं पुरणपोळी करतो त्या पद्धतीने वाटीच्या आकाराने आपण इथे आणि असं वाटीसारखा आकार घेतलेला आहे, वाटीसारखा, आणि त्याच्यात आपल्याला इथे आपण सारण भरून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण इथे तर इथे असा एक आपण जसं पुरणपोळी किंवा मोदक भरतो तसं सारण त्याच्यात भरून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ लावलेलं आहे. पीठ लावून आणि आपण हा आता छान एका हाताने अगदी दाबून घेतलेला आहे, म्हणजे कुठलंही आपलं सारण बाहेर येणार नाही असं अशा पद्धतीने आपण हळूवार त्याच्यावर अलगद लाटणं फिरवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे त्याला लाटणं फिरवून घेतलेलं आहे आणि छान अशी पूर्ण त्याच्यातली जो आपण सारण भरलेलं आहे ते पूर्ण असं भरून घेतलेलं आहे आणि त्याला वाटलंच तर आपल्याला थोडंसं वरून पीठसुद्धा लावता येतं आणि छान असा हा पूर्ण लाटून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. तर हा ब्रॉकलीचा पर पराठा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि छान असे नवनवीन व्हिडिओ मी टाकत असते, काही मंदिरांचे ब्लॉग टाकत असते, काही अशा रेसिपी करून टाकत असते. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेल आणि छान असं वेगळं काहीतरी आपण याच्याच पद्धतीने आपण कोबीचं फ्लावरचा सुद्धा असा पराठा करू शकतो. आणि इकडे तवा तापलेला होता, तवा छान तापू दिला आणि आपण याच्यावर हा पराठा टाकलेला आहे आणि छान असा हा तूप किंवा तेल तुम्हाला जे चा हे होईल त्याच्याने तूप किंवा तेल आणि आपण इथे त्याला थोडा शेकल्यानंतर त्याला तूप आणि तेल लावून आणि आपण शेकून घेणार आहोत. असा खमंग असा हा ब्रॉकलीचा पराठा झालेला आहे. अगदी छान, चवीला अगदी सुंदर लागतो. या ठिकाणी तुमचं जे असेल ते तुम्ही तूप खात असाल तर तूप, तर मी इथे तेलानेच आपण हा पराठा असा छान असा शेकून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने असा खमंग असा हा शेकून घेतला आणि खूप सुंदर हा. तर एक चटणीबरोबर खा किंवा तुम्ही चटणी नसेल तर तुम्ही असासुद्धा खाल्ला तरी खूप छान हा पराठा लागतो. तसंच आपण दुसरा पराठासुद्धा त्याच पद्धतीने लाटून घेतला. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर. ब्रोकलीचा पराठा अगदी सोपा पद्धतीने आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा हा ब्रोकली पराठा. पूर्ण त्याच्यात आपण बघा पूर्ण असा पूर्ण पूर्ण भाजी अशी पूर्ण सगळीकडनं अशी पूर्ण भाजी भरलेली आहे त्याच्यात आणि खूप छान असा आहे बघा. मी तर असं छान असं भरलेला होता. Like, share, comment.